नमस्कार. यश दादा नमस्कार. यश दादा.
बाटली बघ माझी, पाणी हवं त्यात?
स्टीलची.
हा, नमस्कार यश दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. गावी चाललोय जरा मस्तपैकी, दहीहंडी आहे ना, दहीहंडी उत्सव आहे गावी. तर आपला बाबूचा मस्तपैकी 5 वर्षाची दहीहंडी असते, ते साजरी करायला गावी चाललोय. तब्येत एकदम मस्त आहे दादा. आत्ताच सकाळी उशीर उठलोय जरा, घाई झाली आमची. दे मला म्हणून. बाकी काय बोलता यश दादा, कशात? काल बक्षीस भेटलं? <laughs> हा यश दादा बोला, काय विशेष झालं का सर्वांचं जेवण, नाश्ता वगैरे? आज गोकुलाष्टमी जोरात आहे सगळ्यांची. या वडापाव खायला.
पाव. हे नको. हा? वडा नको.
पद्मावतीताई नमस्कार. भरपूर पाऊस आहे, भरपूर. सकाळी आलो पाऊस, पण जसं काय गाडी पाण्यात पोहते असं वाटत होता. आज मुंबईमधून निघालो ना, तर मुंबईमध्ये न्यूजवर होतो आम्ही. पाणी पूर्ण तुंबलं होतं अंधेरीला, अंधेरी चेक नाक्यावर.
कुठेतरी दिसू आम्ही.
कुठेतरी कुठल्या तरी न्यूजवर येऊ आम्ही बहुतेक आज.
बाय बाय करताना.
हो पद्मावती ताई. झाला नाश्ता झाला?
नाही.
भूक लागली खूप.
नाही.
हा बघा मस्करीबाज.
हे बघा मस्करी बाज.
कृष्णाचा जन्म.
आज आहे की नाही कृष्णाची जन्माष्टमी? दहीहंडी साजरी आहे की नाही ताईसाहेब? पाहू कुठे आहे तो?
बाबूने खाल्लं ते.
यश दादा, काय बोलताय विशेष?
आला रे आला गणपती आला, नाचत आला नाचत आला.
<laughs> तो मगाचा कार्टून कुठे गेला त्यासाठी बघतोय मी. मगाशी कार्टून आला होता युपीचा, त्यासाठी मी गाडी थांबवून आलोय. बाबा ये, कुठं आहेस तू? तिघे आहात वेव मला दोघेच चालतं. तिघे आहात वेव मला वाटलं दोघेच चाल. नाही नाही, तिघेही आम्ही तिघेही जातो. मगाशी एक युपीचा कार्टून आला होता, त्याची जरा काशी करायची आहे मला. तर भावा कुठं असेल तर ये जरा. मस्त नाश्ता बिष्टा झालाय. मुंबईचा वडापाव दाखवतो तुला कसा असतो तो. बरोबर ना यश दादा?
डमरू डमरू वाजे, डमरू डमरू वाजे. अहो, इकडे बघ, डमरू वाजे.
तिखट आहे. मिरची खाल्ली.
मम्मीच्या खाली.
तू सुका पाव खात.
बाई माणूस दिसला, लेडीज लाईव्हला दिसली का रप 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 बोलायचं, निघून जायचं. आमची मराठी माणसं जेव्हा तुमच्या बायका लिस्टीप लाईव्ह लावून येतात लाईव्हला, तेव्हा कधी अशी वावगी कमेंट, चुकीची कमेंट करत नाही. आणि तुम्ही लोक चुकीच्या कमेंट करता UP बिहारवाले. जे मनसे राज ठाकरे साहेब करतायत ते बरोबर आहे, माझं मत आहे. काय? मी त्यांच्या मताशी सहमत आहे. बरोबर की नाही?
डमरू वाजे.
यश दादा, बाकी काय बोलता? तुमचं मत काय यश दादा अशा लोकांच्या बाबतीत?
डमरू वाजे.
तुमचा झाला का नाश्ता यश दादा?
बोला, काय बोलताय?
दम
बोला बोला.
डमरू बाजे.
आझाद शर्माजी बोला, काय बोलताय? हॅलो दादा, बोला, काय बोलताय विशेष? यश दादा, आज उपवास आहे. अच्छा, उपवास आहे का?
बोला पुजारी गवळ दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
यांना काय? नमस्कार नमस्कार पद्मावती ताई, बरोबर आहे. आझाद शर्माजी जय, वा, जय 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 जय. बऱ्याच दिवसांनी आता शर्मा जी आप अच्छी बात कर रहे हैं, अच्छा हुआ. आझाद, तुम्हारे नाम में ही आझाद है, तुमच्या नावातच आझाद आहे. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आणि नमस्कार मित्रांनो, माझे सर्व भारतवासी, आपण सर्वजण शपथ घेतो, भारत हा माझा देश आहे आणि भारतातील सर्व बंधू भगिनी आहेत, बांधव हे. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही UP बिहारला हा, काश्मीरला हा, नाही तर कुठेही असा, कुठल्याही राज्यात असा, बरोबर की नाही? तमिळनाडू, केरळ, कन्याकुमारी, कर्नाटक, आंध्र प्रदेश, कुठल्याही राज्यात राहा, पण आपल्या भावांचा, आपल्या बांधवांचा आणि आपल्या भगिनींचा जरा मान सन्मान ठेवा.
मी
कारण आपण शाळा शिकताना प्रत्येक वेळेला तेच बोलत असतो प्रार्थनेमध्ये. त्यामुळं मित्रांनो, माझी एक नम्र विनंती आहे, देशाच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही लाईव्ह बघाल आज ना उद्या, पण नक्कीच सांगतो का बाबांनो, आपण शाळेमध्ये India is my country, all Indians are my brothers and sister हे जे बोलतो तुम्ही, ते त्याचं पालन करा, तरच भारत पुढे जाईल.
इकडं
अन्यथा नाही तर तुम्ही तुमची म्हणतात ना <laughs> ओके, संस्कृती दाखवा.
हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने
शनिवार आज हनुमानाचा उपवास आहे.
वा वा
माणसाशी माणसासम जगणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे
वागणे.
राजेंद्र चव्हाण दादा, आमचं गाव आहे गोमाशी, रायगडच्या पायथ्याशी आहे आमचं गाव रायगड गोमाशी, आणि तालुका सुधागड किल्ला आहे आणि गाव गोमाशी, जिल्हा रायगड.
मागणे.
आजाद शर्मा जी, सुधरे व्यक्ति और सुधरे परिवार होगा तभी समाज सुधार होगा.
घरी खा मम्मी, खावा खावा खावा.
यस आजाद बंधु, लेकिन उसको सुधारने के लिए कोई और भी मांगता है कि नहीं?
मम्मी तू दोन घे, मी एक दोन घेतो.
हर वक्त कोई सुधर के नहीं आएगा ना, तो उनको भी सुधारना पड़ेगा जरूर.
तू दोन घे, मी दोन घेतो. पहिला मी दोन घेतो.
हरेश केने दादा, रामकृष्ण हरी दादा, जय जय रामकृष्ण हरी.
तू मी तू तू
आणि आपण सर्वजण लाईव्ह बघतात तो आजच्या लाईव्हला लाईक डन तर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा मला पाहिजे आणि तो पण मला दुसरा दुसरा मला पाहिजे,
आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
तो दुसरा मला पाहिजे.
हरेश केने दादा, रामकृष्ण हरी दादा, जय जय रामकृष्ण हरी. आज आहे कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि गवळण आहे, रडू नको बाला अरे अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाला अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. बालासाहेब डिग्री दादा नमस्कार, जय शिवराय दादा नमस्कार दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या लाईव्हला बरेचसे विषय असतात. भारत एक कृषीप्रधान देश आहे. जरा मी इनविजिबल लाईव्ह होईल, कारण मी असणार आहे, कमेंट वाचणार, पण थोडी इनविजिबल लाईव्ह असेल मित्रांनो. ओके, लाईव्ह चालूच आहे, पण तुमचे विचार मांडा, काही हरकत नाही.
त्यामध्ये दोन
आणि नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा आपलं हार्दिक स्वागत करतो. राधे राधे.
व्ह्यू बाहेरचा.
बाहेरचं दाखवू, बाहेरचं इथं. आणि नमस्कार मित्रांनो, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात, आमची मराठ्याची जात. आणि मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि सर्वजण आपण महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात राहत आहोत.
धरम दादा नमस्कार, नमस्कार.
धरम दादा नमस्कार, नमस्कार.
मी महाराष्ट्राहून आहोत आझाद दादा.
आम्ही महाराष्ट्राचे.
मुंबई, पण आता सध्या चाललोय रायगड.
बाकी काय बोलता विशेष? बघू शकता आपण रायगडला कसा नजारा आहे. हा आहे खालापूर.
खोपोली खालापूर.
गावची मजाच वेगळी हो, गावची मजाच निराली खरंच. तुम्हाला दाखवतो आता नदीला किती आलाय पूर तो. सूर्य उगवला, प्रकाश पडला, अडवा डोंगर, अडवा डोंगर न बायला.
तयाला माझा नमस्कार. मी पण मुंबईला राहतो. अरे वा, छान.
छान छान छान. अहो, मुंबईमध्ये बरेचसे बांधव आहेत आपले, नाही असं नाही, पण ते बांधव आता त्यांची संस्कृती विसरलेली आहेत. त्या संस्कृतीची जाणीव करून द्यायला कोण ना कोणतरी पाहिजेच.
बरोबर. नवी मुंबई, अरे वा, छान. आम्ही बोरिवलीहून.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेशाचं आगमन.
वाशी, अच्छा.
महाराजांची कीर्ती बेफार होती, महाराजांची कीर्ती बेफार, भाल्या भाल्याला पटला घाम, याला कोणा खाल्लेले असना तर भारत पुस्तमे गमा.
आणि साचे बरं का, नाहीतर नेताजीच्या अंगाल तर भारत झालं का बघायला कुणी घेईना पुढाकार. सारा निर्माण इतके त्याला एक सरदार होता, बोलला हम रंगा शिवाजी को. आणि विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, जिता टाकतो जणू सैतान. लोक थांबून शिवबाला टाकतो चिरडून. अरे बा.
अरे बा.
नदी बघा, नदी, नदीला आला पूर.
आपल्या इथेच पंढरपूर.
नदीला आला पूर.
राधा कृष्णा शिवा ब्रह्म पार्वती विष्णू लक्ष्मी एक है, सब अलग ही ना, जो भी तो कर रे तू ध्यान.
इकडं इकडं वर.
पाणी किती आलंय भयंकर.
इकडे दाखव खाली.
अच्छा, दहीसरच आहे का?
मम्मी, Mummy, mummy.
हा बेटा.
इकडे मार.
अरे, एका ठिकाणी राहू दे ना, सकाळ. भरपूर आलंय पाणी ना. त्या नदीला पाणी खूप कमी असतं, खाली असतं पूर्ण नदी. अगदी उतरतात माणसं खाली. अच्छा, नदीला आला पूर. विरोधात.
आम्ही चाललो भूर.
नाद भयंकर जयशंकर.
नंदीला भूर, आम्ही चाललो भूर.
आम्ही चाललो भूर.
आम्ही चाललो कुर.
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव.
विरोधकांच्या डोक्यात मुंग्या आणणारा, वा वा.
श्री राम जी का परचम लगा के आए भगवा धारे, अरे दुश्मन की लंका लगा के आए भगवा धारे.
लाईक डन, धन्यवाद. माकड्या.
मम्मी.
ते ओपन नाही केले.
काय म्हणतो विरोधकांच्या?
ते हे त्यांची आयडी आहे, विरोधकांच्या डोक्यात मुंग्या आणणारा.
मम्मी, खोलून दे, खोलून दे.
अरे वा.
खो खो खोले खो खो.
आणि नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण लाईव्ह बघत आहोत.
खोलून दे मम्मी, खोलून दे.
चांगलं गाणं म्हणतोय मुलगा कुठं.
आजच्या लाईव्हला लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी, खोलून दे ना.
धन्यवाद, धन्यवाद. चिकू.
नन्हा मुन्ना रानी हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
मुन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय जय हिंद, जय हिंद, जय.
Thank you, thank you बंधू. मस्त आहे वातावरण. पाऊस 2 दिवस कंटिन्यू पडतोय.
मम्मी, नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग.
नन्ना मुन्ना राई. माझं नाव असं आहे, लोक मला ब्लॉक करतात. <laughs> जय जय बंधू. आझाद दादा, नाव कडक एकदम. AKM shooter. <laughs> गाव कोणतं आमचं आहे?
हे दाखव जरा, हे बघा गणपतीची तयारी बघा, रस्ते बघा गणपतीत कसे भरले जातात खड्डे.
हा, आणि मग पाऊस पडला जोरात की सगळं ते पुन्हा वर येतं.
हा, नंतर खडी टाकतायत मस्तपैकी आणि खड्डे भरतायत.
खड्डे भरतात.
म्हणजे जखमेवर मलम मीठ चोलण्याचं काम गणपतीत गावी जाताना. आता हे खड्डे बघा, खाड्या कसे मस्त डोलतायत बघा, बोटीत चालली गाडी. हे बघा खड्डे.
खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे.
कोकणाला जाणाऱ्यांसाठी खास पर्वणी आहे ही. खड्ड्यांची दिलेली म्हणतात ना देणगी आहे.
देणगी आहे.
दरवर्षी नवीन नवीन रस्ते, दरवर्षी डांबर, मस्तपैकी कॉन्ट्रॅक्ट चाललंय, काम धंदा, पैसा कमाव, रस्त्यात खातात पैसा, डांबरीत पैसा.
आता आपण आहोत कुठे? खालापूर ना?
खालापूर, खालापूर, खालापूर मध्ये बघा
खालापूर. आता आणि आमचं गाव आहे गोमाशी, नांदगाव गोमाशी, रायगड जिल्हा आणि सुधागड आमचा तालुका.
तालुका.
सुधागड किल्ला जो आहे तो आमचा तालुका आहे आणि रायगड किल्ला जो आहे तो आमचा जिल्हा आहे.
आपण कुठे आहात? कुठल्या गावचे आहात दादा? जन्मला छत्रपती उद्धार त्या मातीचा, माझ्या शिवरायाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे. गाडी जपून चालवा ताई दादा. हो हो दादा, गावाला चालले का ताई दादा?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
दादा हो बंधू, गावी चाललोय. आज दही हंडी, 5वं वर्ष आहे. नवसाची हंडी आहे. चिकूसाठी नवस बोललेला होता त्याच्या आजोबांनी. तर
कोणी?
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. येस, रायगड किल्ला शान आहे महाराष्ट्राची. रस्त्यात गाडी चालवतोय की.